शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे आमदार prataprao jadhav यांना पीएमओ कार्यालयातून फोन आल्याची माहिती मिळते. त्यांना कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. prataprao jadhav सध्या मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी दिल्लीत दाखल झालेत. खासदार श्रीकांत शिंदेंच्या निवासस्थानी सध्या बैठक सुरू आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शिवसेना शिंदे गटाचे बुलढाण्याचे खासदार prataprao jadhav यांना पीएमओ कार्यालयातून फोन आल्याची माहिती मिळते. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे यांच्याकडून. रामराजे, आता मंत्रिपद शपथविधीसाठी नेत्यांना फोन यायला सुरुवात झाली, सगळी देशातली स्थिती नेमकी काय आहे?
बिलकुल, महाराष्ट्राचा जर विचार केला तर prataprao jadhav यांना फोन गेल्याची माहिती मिळालेली आहे आपल्याला. पीएमओ कडून हा फोन गेलेला आहे आणि त्यामुळं त्यांचं या केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये स्थान निश्चित झाल्याची माहिती मिळते. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी म्हणजेच की रक्षा खडसे यांना पण फोन गेल्याची माहिती मिळते. एकनाथ खडसे यांच्या त्या सून आहेत आणि तिसरी टर्म आहे रक्षा खडसे यांची आणि त्यांना पीएमओ मधून फोन गेल्याची माहिती मिळते. खरं तर खडसे हे राष्ट्रवादीमध्ये गेले होते, त्यानंतर काही काळ ते पुन्हा भाजपकडे येण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत होते आणि त्यांनी अमित शहा यांची सुद्धा भेट घेतली होती. त्यानंतर मात्र रक्षा खडसे या वारंवार 3 वेळा टर्म निवडून आलेले आहेत आणि भाजपसाठीच भाजप पक्ष त्यांनी सोडला नाही आणि त्याचं फळ कुठेतरी त्यांना आता मिळताना दिसत आहे. खरं तर खानदेशामध्ये लेवा पाटील हा समाज मोठ्या प्रमाणावर आहे आणि तिथे कुठेतरी संपूर्ण सामाजिक गणित साधण्यासाठी रक्षा खडसे यांची निवड करण्यात आलेली आहे. 2 ते 3 महिला आहेत भाजपकडून, यामध्ये स्मिता वाघ की रक्षा खडसे यांचं नाव चाललं होतं, परंतु आपल्याला माहिती मिळाली की रक्षा खडसे यांना आता पीएमओ मधून फोन गेले, त्यामुळे शिवसेनेकडून prataprao jadhav आणि भाजपकडून रक्षा खडसे यांना फोन गेल्याची माहिती मिळते आणि त्याचबरोबर नितीन गडकरी यांना सुद्धा फोन गेल्याची माहिती मिळते.